सर्वांना नमस्कार. बलात्कारानंतरचे प्रेम वेदांजली या कथेचे त्रेपन्न एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी आणि सर्वांना विनंती आहे की आपल्या या कथा जास्तीत जास्त शेअर करण्यात याव्यात. वेद आणि अंजली दोघेही लाँग ड्राईव्हसाठी आले होते आणि वेदने एकांत पाहून गाडी थांबवली आणि त्यानं तिला गुलाबाचं फूल देऊन प्रपोज केलं आणि म्हणाला, Devi, I love you, do you love me? आणि अंजली खूप लाजली. तिने त्याच्या हातातून ती फुलं घेतली आणि छातीजवळ पकडली आणि वेद म्हणाला, देवी बोल ना, do you love me or not? आणि अंजली आता खूप लाजली आणि त्याच्या प्रश्नाचं उत्तर न देताच तिथून पळायला लागली. ए देवी, असं नाही हां, थांब, मला माझं उत्तर हवंय, तेही आत्ताच, असं वेद म्हणाला. आणि अंजली म्हणाली, मला लाज वाटते, मी नाही सांगणार, असं म्हणून ती पुढे पळाली. आणि वेदकडे पाहून हसत हसत पळता पळता ती समोर एका बाईला धडकली. तशी अंजली शॉक झाली आणि तिच्या हातातून गुलाबाची फुलं खाली पडली. अंजली पटकन खाली वाकली. तिने ती फुलं हातात घेतली आणि वर बघून म्हणाली, सॉरी हां, चुकलं माझं, तुम्हाला लागलं तर नाही ना? आणि इतक्यात त्या बाईनं सुद्धा अंजलीकडे निरखून पाहिलं आणि अंजलीने सुद्धा तिच्याकडे बघितलं आणि दोघीही एकमेकींना बघून शॉक झाल्या. आता ती होती मयूरची आई, अंजलीच्या प्रियकराची आई. तिनं अंजलीला ओळखलं आणि मनात म्हणाली, हे काय, दोन सव्वा दोन महिन्यांपूर्वीची ती हीच अंजली आहे का जी तिच्या घरात आली होती, कफल्लक अवस्थेत, सगळं हिरावून घेतलेल्या अवस्थेत? आणि तीच अंजली आता इतकी खुश कशी आहे याचं कोडं तिला कळेना. आणि अंजली आता तिला पाहून थोडी चपापली आणि तिचं सगळं हसू गायब झालं. आणि इतक्यात पाठीमागून वेद आला आणि तिला थांबलेली पाहून तोही तिच्यापासून थोड्या अंतरावर थांबला. आणि मयूरची आई अंजलीला बघून चकित होऊन त्याच खोचक सुरात म्हणाली, अगं बाई, तू अंजली आहेस ना, मयूरची मैत्रीण? आणि अंजली म्हणाली, हो काकू, मी अंजलीच आहे, कशा आहात तुम्ही? आणि मयूरची आई थोडी ठसक्यात म्हणाली, माझं सोड ग, पण तू कशी आहेस ते सांग. आणि आता हे काय बघते मी, तू तर खूपच खुश दिसतेस की, आता कोणाला फसवलं तू आणि फसवून बिचाऱ्याच्या गळ्यात माळ घातली? आधी तर एका मुलानं तुला फसवलं आणि तू दुसऱ्याला फसवलेलं दिसतंय. आणि काय ग, तुझ्यावर ज्यानं बलात्कार केला होता तो सापडला की नाही? त्याला शिक्षा झाली का? तशी अंजली थोडी नर्वस झाली. तिला ते सगळं आठवायला लागलं, ते लग्न, ते हॉटेल आणि वेदचं घर. आणि तिचे डोळे पाण्यानं भरायला सुरुवात झाली. आणि मयूरच्या आईनं तिची उष्टी पत्रावळ म्हणून मारलेले टोमणे सुद्धा आठवले.
अंजली आता काहीच बोलत नव्हती आणि मयूरची आई म्हणाली, अगं बोल, काय विचारते मी, कोण आहे ग तो बिचारा ज्याचं आयुष्य तू बर्बाद केलंस? आणि त्याला तर वाटत असेल की तो किती लकी आहे जे तुझ्यासारखी सुंदर मुलगी त्याला बायको म्हणून मिळाली. पण तू तर त्याला हे सगळं सांगितलंच नसशील. आणि तुला तुझ्या आईला हे सगळं माहीत आहे का गं? असणारच माहीत, माहीत नाही असं होणारच नाही. चांगले दात पडले असतील तिचे. मला ना खरं तर तुझ्या आईला एकदा बघायचंच आहे, पण तिचा तोरा कमी झालाय का ते बघायचं होतं, पण तिचं तोंड बघणार नाही अशी मी शपथ घेतली होती ना, म्हणून गप्प बसले. आणि अंजली म्हणाली, काकू मी येते, मयूरला सांगा मी भेटले. असं म्हणून तिनं गाडीचा दरवाजा उघडला आणि ती सगळी फुलं ठेवली आतमध्ये. आणि मयूरची आई ती चकाचक मर्सिडीज आलिशान कार बघून पुन्हा म्हणाली, अगं म्हणजे ही गाडी तुझी आहे की काय? आणि गळ्यात मंगळसूत्रही दिसतंय, म्हणजे नक्कीच तू कोणत्या तरी एखाद्या श्रीमंत भल्या माणसाला फसवलेलं दिसतंय. तुझ्या भोऱ्या भोळ्या चेहऱ्यामुळे आणि अश्रू गाळण्यामुळे तो बिचारा भुलला असेल. माझा मयूर सुटला ग बाई तुझ्या कचाट्यातून, नाहीतर तो तो तुला स्वीकारायला निघाला होता आणि फसला असता बिचारा. आता त्याला एक चांगलं स्थळ आलेलं आहे, त्याचा साखरपुडासुद्धा झालेला आहे आणि मुलगीसुद्धा चांगली आहे, अगदी नवी कोरी, तिला कोणीही हात लावलेला सुद्धा नाही, असं टोमणा मारत ती म्हणाली. आणि अंजलीच्या डोळ्यात आता अश्रू यायला लागले. आणि इतक्यात हे सगळं दुरून बघत असलेला वेद जवळ आला आणि तिच्या डोळ्यात अश्रू बघून म्हणाला, देवी काय झालं, तू रडतेस का? आणि ही लेडी कोण आहे? एक्सक्यूज मी, तुम्ही देवीला ओळखता का? आणि मयूरची आई म्हणाली, देवी बाई म्हणजे हिनं नाव बदललं की काय? रामा रामा रामा, अगं तू खूपच पुढची निघालीस की, चक्क नाव बदलून वावरतेस होय, तेही एकाच शहरात. अगं तुला भीती नाही का वाटली की तुझं खोटं कोणी कधी कोणीतरी कधीतरी पकडलं जाईल? तू तर खूपच निगरगट्ट निघालीस ग, आणि आता अशा चकाचक गाड्यांमधून फिरतेस म्हणजे खूपच मोठा हात मारलेला दिसतोस तू. आणि वेद मयूरच्या आईला म्हणाला, एक मिनिट, तुम्ही कोण आहात ते आधी सांगा आणि तुम्ही देवीला कशा ओळखता? आणि मयूरची आई म्हणाली, माझं राहू दे रे, पण आधी तू सांग, तू कोण आहेस? तू हिचा नवरा आहेस का? वेद म्हणाला, हो मी तिचा नवरा आहे. आणि मयूरची आई म्हणाली, अरे मग तुला हिचा भूतकाळ माहीत आहे का? आणि तिचं नाव देवी नाही तर तिचं ना खरं नाव अंजली आहे. आणि आणखीन हिनं काय काय लपवलं तुझ्यापासून याची तुला कल्पना तरी आहे का? आणि वेद थोडा बुचकळ्यात पडला आणि म्हणाला, देवी या तुला ओळखतात राईट?
मग कोण आहेत या? आणि अंजली आता काय बोलावं हे नकळून डोळे पुसून म्हणाली, अहो जाऊ द्या ना, चला आपण निघू इथून, आपल्या घरचे वाट बघत असतील. आणि वेद म्हणाला, एक मिनिट देवी, हे माझ्या प्रश्नाचं उत्तर नाही आणि तू अगोदर रडायचं थांबव. असं म्हणून त्यानं त्याचा रुमाल काढला आणि तिच्या हातात दिला. आणि मयूरची आई म्हणाली, अरे काय तिची इतकी काळजी करतोस, तिनं तुला फसवले आणि तिच्या बाबतीत काय काय झालं हे जर तुला कळलं तर तू तिचं तोंडही बघायचा नाहीस. वेद आता खरंच कोड्यात पडला आणि मयूरच्या आईलाच म्हणाला, एक्सक्यूज मी, एक तर तुम्ही आधी हे सांगा की तुम्ही आहात कोण आणि तुम्ही तिला कशा ओळखता. आणि मयूरची आई अंजलीला म्हणाली, काय गं सांगू का मी कोण आहे, का तूच माझी ओळख करून देतेस? आणि अंजली तिच्यापुढे हात जोडून म्हणाली, काकू प्लीज तुम्ही जा ना. आणि ती वेदला म्हणाली, अहो चला ना, आपल्याला उशीर होतोय. असं म्हणून अंजली दरवाजा उघडून गाडीत बसायला निघाली. आणि आता वेद म्हणाला, देवी थांब, यांना काय बोलायचं आहे ते तरी ऐकू दे. आणि तो मयूरच्या आईला म्हणाला, आता मला तुम्हीच सांगा की तुम्ही कोण आहात आणि तुम्ही तिला कशा ओळखता. आणि मयूरची आई अंजलीला म्हणाली, अगं अशी पळतेस काय तोंड लपवून, तुला भीती वाटते का तुझा भूतकाळ उघड होईल याची? आणि मग ती वेदकडे वळून वेदला म्हणाली, मी तुला सगळं सांगते हां, कारण आता तिने तुला फसवलंय असंच मला वाटतंय, पण माझं कर्तव्य आहे की तुला सगळं खरं खरं सांगायचं. आणि तिने तुझ्या घरच्यांना आणि तुला फसवलेलं दिसतंय, तू भला माणूस वाटतोस म्हणून तुला सगळं सांगते की हिचं नाव देवी नाही अंजली आहे. आणि वेद तसाच नॉर्मल राहत हाताची घडी घालून म्हणाला, बरं पुढे? आणि मयूरची आई त्याला इतका नॉर्मल पाहून चकित होत म्हणाली, अरे तुला काही फरक पडला नाही का हे ऐकून? अरे तिनं चक्क नाव बदलून तुझ्याशी लग्न केलं म्हणजे तुला फसवलं ना, तुझ्या घरच्यांना फसवलं. वेद म्हणाला, मला माहीत आहे तिचं नाव अंजली आहे, तुम्ही पुढे बोला. आणि मयूरची आई म्हणाली, आणि मी कोण आहे माहीत आहे का? मी मयूरची आई आहे. वेद म्हणाला, कोण मयूर? आणि मयूरची आई म्हणाली, ज्या मयूर मयूरवर ती आधी प्रेम करत होती आणि माझा मुलगा सुद्धा हिच्यावर प्रेम करत होता बरं का, तेव्हा ती तशी चांगलीच होती म्हणून मीही परवानगी दिली होती त्या दोघांच्या लग्नाला. पण हिच्या आईनं माझ्या मयूरला खूप टोमणे मारले आणि माझ्या मयूरचं स्थळ नाकारलं आणि एका श्रीमंत अमेरिकेतल्या मुलासोबत हिचं लग्न जमवलं आणि लग्नही झालं. आणि तुला माहीत आहे का, हिचं आधीचं लग्न झालेलं आहे आणि लग्नाच्या रात्रीच हिला त्यानं फसवले.
वेद आता थोडा गंभीर झाला. त्यानं एकदा अंजलीकडे बघितलं, हाताची घडी सोडली, दीर्घ निश्वास टाकला आणि तेच हात खिशात घातले आणि अंजलीकडे बघून आणि मयुरीच्या आईला म्हणाला, ओके, तुम्ही पुढे बोला, आणखीन काय काय माहीत आहे तुम्हाला? आणि अंजली म्हणाली, अहो चला ना प्लीज, आता बास झालं. आणि मयूरची आई म्हणाली, काका अगं इतकी का घाई करतेस? आणि खरं तर आता इथून पुढे सांगायचं आहे मला, तेच महत्त्वाचं आहे खूप, जे ऐकून तुझ्या पायाखालची जमीन सरकेल, असं ती वेदला म्हणाली. आणि वेद म्हणाला, काय सांगायचंय तुम्हाला आणखीन पुढे? मयूरची आई म्हणाली, हेच की हिच्यावर बलात्कार झाला आहे आणि ही पुन्हा माझ्या घरी आली होती माझ्या मुलाकडे, मला स्वीकार अशी भीक मागत. आणि हे ऐकून वेद आता शांत झाला. त्याच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले आणि अंजलीचे डोळे पुन्हा पाण्यानं भरले. त्यानं अंजलीकडे अपराधी नजरेनं बघितलं आणि त्याला आता तिच्या दुःखाची जाणीव व्हायला लागली. जेव्हा तिच्यासोबत हे सगळं घडलं तेव्हा तिला बाहेर लोक असेच बोलत असतील आणि तिच्यावर काय परिणाम होत असेल या सगळ्याचा. आणि इतका परिणाम झाला की ती थेट आत्महत्या करायला गेली. तिचं जीणं मुश्किल झालं आणि ती तिची अवस्था पुन्हा त्यांच्या घरात आल्या तेव्हा त्यानं पाहिलीच होती, पण समजत नव्हती. आणि मयूरची आई म्हणाली, आणि अरे अशा मुलीसोबत चक्क तू लग्न केलंस म्हणजे तुझा काही दोष नसेल रे, हिनेच तुझ्यापासून तिची खरी ओळख लपवली आणि फसवून लग्न केलं, नाहीतर हिची साधी रिक्षात बसण्याची लायकी नाही आणि इतक्या मोठ्या चकाचक गाडीत ही फिरेल कशी? वेदला आता मयूरच्या आईचा राग आला आणि तो म्हणाला, जेव्हा देवी I mean Anjali तुमच्या घरी आली तेव्हा तुम्ही काय केलं? आता हा प्रश्न विचारून तिला वेदला जाणून घ्यायचं होतं की अंजलीला तिथे सोडल्यानंतर तिच्यासोबत काय काय झालं. आणि मयूरची आई म्हणाली, काही नाही, ती म्हणत होती रडून की मयूर मला स्वीकारशील का, मी तुझ्यावर अजूनही प्रेम करते. आणि तो सुद्धा प्रेमात आंधळा होऊन निघाला होता की तिच्या अश्रूंना भुलून तिला स्वीकारायला. पण मी आडवी पडले आणि त्याला सांगितलं की अजिबात हे चालणार नाही, नाहीतर मी माझा जीव देईन. कोणीतरी उष्टी केलेली ही मुलगी मी कशी स्वीकारणार? माणूस दुसऱ्यानं उष्ट्या केलेल्या पत्रावळीत जेवत नाही आणि उष्टी केलेली बायको कशी चालेल तूच सांग. पण तुझं नशीब खूपच वाईट आहे आणि तू फसला. आणि आता वेदने खूप वेदना होऊन डोळे झाकले आणि मयूरच्या आईची बडबड बडबड सुरूच होती आणि ती तिला सतत उष्टी पत्रावळ उष्टी पत्रावळ म्हणत होती.
तिकडे अंजलीच्या डोळ्यांना धार लागली होती आणि वेद खूप जोरात ओरडून म्हणाला, stop now, shut up your mouth आणि इथून चालत्या व्हा. तरीही ती म्हणाली, अरे मी तर तुला सत्य सांगितलं आणि उलट तू मलाच ओरडतोस. आणि तुला कशी चालते रे ही असली बायको जिला आधीच कोणीतरी लुटलं आहे. आणि वेद तिला म्हणाला, तुम्हाला इतकंच माहीत आहे ना, त्यापुढचं तुम्हाला काहीच माहीत नसेल. मग आता त्यापुढचं ऐका. तुम्ही जे आत्ता सांगितलं ते मला सगळं माहीत आहे, कारण मीच आहे तो. असं वेद म्हणणार इतक्यात अंजली त्याच्या हाताला पकडून म्हणाली, नाही काहीच बोलू नका, चला बरं इथून. वेद म्हणाला, देवी ही तुला कशीही बोलते बाई, मला सहन होत नाही. अंजली शांतपणे म्हणाली, असू द्या, चला. आता अंजलीला वाटत होतं की त्या दोघांच्या त्या रात्रीबद्दल कोणाला काहीच कळू नये, कारण इथे वेदच्या प्रतिष्ठेचा प्रश्न होता, त्याची बदनामी होणार होती. आणि वेद म्हणाला, पण देवी थांब एक मिनिट. असं म्हणून त्यानं खिशातनं त्याचा फोन काढला आणि मयूरच्या आईला त्याच्या घरचा फोटो दाखवून म्हणाला, हे काय आहे बघितलं का? ती म्हणाली, अगो बाई किती मोठा राजवाडा आहे, कोणाचा आहे? वेद म्हणाला, देवीचा आहे. याची किंमत किती आहे माहीत आहे का? मयूरची आई म्हणाली, नाही माहीत, किती असेल? वेद म्हणाला, तुम्ही कल्पनाही करू शकणार नाही इतकी किंमत आहे त्याची, एकशे ऐंशी कोटी रुपयांचा आहे. आणि तिने डोळे विस्फारले. आणखीन एक असं म्हणून त्यानं त्याचं ऑफिस दाखवलं, सगळी प्रॉपर्टी दाखवली, सगळं दाखवलं आणि म्हणाला, हे सगळंच्या सगळं तिचंच आहे. आणि काय म्हणालात तुम्ही की तिची रिक्षामध्ये फिरण्याची लायकी नाही? आणि आता तुम्हाला कळलंच असेल की कोण किती लायकीचं आहे. आणि आता वेद मयूरच्या आईसमोर तिची ढाल बनून उभा होता आणि हे बघून अंजलीला खूप बरं वाटत होतं. हा तोच वेद होता जो मयूरच्या घरी त्याची जबाबदारी झटकून हातात पाच करोडचा चेक देऊन तिला बेफिकीरपणे सोडून आला होता. पण आत्ताचा हा वेद खूप वेगळा होता. आणि इतक्यात तिथं मयूर आला आणि गडबडीत म्हणाला, आई चल, रिक्षा मिळाली आहे. आणि मयूरची आई खूप खजील झाली होती. मयूरने अंजलीला बघितलं, वेदला बघितलं आणि तो एक चांगल्या मनाचा मुलगा होता. तो म्हणाला, कशी आहेस अंजली? त्या दिवसानंतर तुझा कुठे पत्ताच नाही लागला. अंजली म्हणाली, मी ठीक आहे. असं कळलं की तुझं लग्न होतंय. लग्नाच्या तुला खूप खूप शुभेच्छा मयूर. असं म्हणून तिने वेदच्या हाताला पकडलं आणि दोघेही निघून गेले. पण जाता जाता वेद मयूरच्या आईला थोडा रागात म्हणाला, thank you so much त्या दिवशी तुम्ही तिला तिथून हाकललीत म्हणून, कारण जे होतं ते चांगल्यासाठीच होतं, असं म्हणून त्यानं रागात गाडी स्टार्ट केली. आणि तिच्या संपत्तीचा आकडा ऐकून मयूरची आई मयूरला म्हणाली, अरे ही तर खूप श्रीमंत घरात पडली, खूप श्रीमंत आहे म्हणे तो. मयूर म्हणाला, आई आता सोड ते विषय, चल बरं, असं म्हणून दोघे रिक्षाने निघाले. आणि आता वेद खूपच रागात ड्रायव्हिंग करत होता. त्याला ते सगळं अजिबात आवडलं नव्हतं मयूरच्या आईचं बोलणं. आणि त्याचा मूड ठीक करण्यासाठी अंजली म्हणाली, अहो आईस्क्रीम खायचं काय? वेद रागात म्हणाला, नको. अंजली म्हणाली, कोणीतरी खूपच तापलंय, मग आईस्क्रीम तर खाल्लंच पाहिजे. वेद तसाच चिडून म्हणाला, देवी शांत बस, मी खूप चिडलोय. अंजली म्हणाली, कोणावर चिडलात, माझ्यावर? वेद म्हणाला, तुझ्यावर का चिडेल मी, स्वतःवर चिडलोय मी, स्वतःवर चिडलोय, कळलं तुला? आता गप्प बस. आणि त्यानं तिला काहीच खायला नाही दिलं. आणि लवकरच दोघे घरी आले, कारण त्याचा सगळा मूड गेला होता. तो आल्या आल्या बेडरूममध्ये शिरला आणि वेदांतिका म्हणाली, अंजली इतक्या लवकर आलात, काय झालं, पुन्हा तो चिडला का? आणि अंजलीने हो म्हणून मान हलवली आणि वेदांतिकानं डोक्यावर हात मारला. मग आता दोघेही बेडरूममध्ये होते. वेद तसाच विचार करत होता त्याच्या चुकीचा. आणि इतक्यात पुन्हा दरवाजावर थाप पडली आणि बाहेरून आवाज आला, देवी दार उघड ना. आता हा आवाज होता ध्रुवचा. ध्रुव आला होता झोपायला इकडे, कारण आज रोहित राजे आले होते ना त्यांच्या वेदांतिका राणीला भेटायला. आणि अंजली दरवाजा उघडायला जाणार इतक्यात वेदने तिला पकडली आणि तिचं तोंड दाबून तिला भिंतीसोबत दाबली आणि मानेनंच दरवाजा उघडायचा नाही असं तिला सांगितलं. अंजली भेदरलेल्या नजरेनं त्याच्याकडे बघत होती, मग दरवाजाकडे बघत होती. आणि बिचारा ध्रुव बहुतेक मामा आणि देवी झोपले असं म्हणून दरवाजा वाजवून वाजवून आजीकडे झोपायला गेला. आणि आता वेदने तिथून तिला तशीच मिठीत उचलली आणि बेडवर आणून टाकली. तिच्या कपाटात गेला आणि तिला तो नाईट गाऊन घालायला सांगितला. आणि ती म्हणाली, अहो पण. तसं त्याने तिच्या तोंडावर बोट ठेवलं आणि फक्त बाथरूमकडे इशारा केला डोळ्यांनी आणि चेंज कर असं सुचवलं. आणि ती आता काहीच बोलू शकली नाही. चेंज करून आली. त्या गाऊनमध्ये अंजली खूप सुंदर, हॉट, सेक्सी दिसत होती. आणि आता वेदने पुन्हा तिला तिथून उचलली आणि बेडवर आणून ठेवली आणि तिच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाला, देवी, खरं तर मी नवीन वर्षाच्या सुरुवातीला आपल्या नवीन आयुष्याला सुरुवात करणार होतो, म्हणजे परवा. पण मला आता वाटतं की हीच मोमेंट बेस्ट आहे. ज्या दिवशी मन प्रसन्न असेल त्या दिवशी नवी सुरुवात व्हायला हवी. आणि आता तुझी प्रतीक्षा संपली आणि मला माझ्या चुकीचं प्रायश्चित्त करायचं आहे.
अंजली म्हणाली, कोणती चूक? अहो आता ती चूक नव्हती, तो एक संयोग होता. आपल्या नशिबानं आपल्याला मिळवण्यासाठी घडवून आणलेला. त्या क्षणानंतर आपल्याला कोणीच दूर करणार नव्हतं, म्हणून ते घडून आलं, समजलं? आणि आता याचं गिल्ट कधीच वाटून घेऊ नका, कारण माझ्यासोबत जे काही घडलं ते माझ्या नवऱ्यानं केलं. फक्त लग्नाआधी त्यानं त्याचा हक्क बजावला असं मी समजते. वेद तिच्या बोलण्यानं भारावून गेला आणि म्हणाला, देवी तू किती समजूतदार आहेस गं. पण बाहेर तर सगळ्यांना असंच वाटतं ना, आणि तेच खरं आहे की मी तुझ्यावर बलात्कार केला. अंजली म्हणाली, जगाला काय वाटतं त्याची मला पर्वा नाही, तुम्ही फक्त तुमच्या डोक्यातून ते काढून टाका आणि कोणाला काहीही सांगू नका, कारण तुमची खूप बदनामी होईल. आणि वेद म्हणाला, देवी खरंच तू खूप चांगली आहेस आणि कधी कधी असं वाटतं की आजोबा, आजी, आई म्हणतात ते बरोबर आहे. तू माझ्या आयुष्यात येणं हे विधिलिखित आहे. तू माझ्यासाठी लकी आहेस आणि माझं सुरक्षा कवच आहेस आणि माझ्याच त्या कृत्यामुळे तू जीव द्यायला निघाली होतीस हे मी कसा विसरू? मी तुला एकाकी सोडलं मरणाच्या दारात, हे मी कसं विसरू? अंजली म्हणाली, पण त्याच मरणाच्या दारातून तुम्हीच मला परत आणलं. आठवतंय ना, मी तर टेकडीवर निघाले होते जीव द्यायला आणि त्याच वेळी तुम्ही मंदिरात घंटानाद केला. मी भानावर आले आणि त्याच घंटानादाच्या दिशेने अखेरचं देवदर्शन घ्यायला मंदिरात आले आणि मला माझा देव सापडला. आणि वेद भावनाविवश होऊन म्हणाला, आणि मला माझी देवी सापडली. I love you Devi, I love you so much असं म्हणून त्यानं तिच्या तोंडात तोंड घातलं आणि तिला घट्ट मिठी मारली. अंजलीनं सुद्धा शहारून त्याला तिथेच मिठी मारली आणि आता दोघांचाही रोमांस खूप हाय लेवलला गेला होता. आणि वेदने लाईट बंद केली आणि हळूच तिच्या गाऊनची नाडी सोडली. तशी अंजली खूप लाजली आणि तिचे तिने ओंजळीत चेहरा लपवून घेतला. आणि तो तिला म्हणाला, देवी तुझ्या काही वेगळ्या अपेक्षा आहेत का आपल्या पहिल्या मिलनाच्या? तुला फुलं वगैरे हवी असतील तर सांग, मी थांबतो इथेच. आपण पूर्ण तयारी करून पहिली रात्र साजरी करू. आणि अंजली म्हणाली, काही नको, फक्त तुम्ही हवे आहात, मग ठिकाण कोणतंही असू द्या, तुम्ही असाल तिथेच स्वर्ग असेल. आणि पुन्हा तिच्या बोलण्यानं इम्प्रेस होऊन वेदने तिला घट्ट मिठी मारून कुस्करायला सुरुवात केली. आता बघता बघता दोघेही विवस्त्र झाले आणि वेदने तिच्यात प्रवेश करत तिला स्वतःची बनवली आणि वेदांजली कायमचे एकरूप होऊन एक झाले. आणि आजपासून त्यांना कोणीच वेगळं करणार नव्हतं. आणि इकडे शलाका मात्र ड्रिंकवर ड्रिंक पित होती आणि वेदला आता स्वस्थ जगू द्यायचा नाही असं तिने मनात विचार केला. आणि परवाच्या त्याच्या पार्टीमध्ये कसा तमाशा करायचा ते सुद्धा आपलं नाव कुठेही न येऊ देता याचा ती विचार करत होती. आणि त्याच वेळी तिला कपाडियाचा फोन आला आणि त्यानं जी बातमी सांगितली ते ऐकून शलाका खूप छान हसली आणि म्हणाली, वेद आता तुझ्या पार्टीत राडा होणार म्हणजे होणार.
आणि इकडे वेद आणि अंजली मात्र खूप शांत तृप्त होऊन चेहऱ्यावर मंद स्मित घेऊन एकमेकांच्या कुशीत पडले होते.